नमस्कार, मी नंदिनी मथुरे. ऐकूयात काही ठळक घडामोडी. विद्यार्थ्यांनी परीक्षा देताना केवळ परीक्षेत गुण मिळवण्याचा विचार न करता संबंधित विषयावर प्रभुत्व मिळवण्याच्या दृष्टीनं प्रयत्न करावे, असा सल्ला प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी परीक्षा पे चर्चा कार्यक्रमात विद्यार्थ्यांना दिला. त्यांनी विचारलेल्या परीक्षेप्रमाणेच जीवनशैलीविषयक अनेक प्रश्नांना मोदी यांनी उत्तरं दिली. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज फ्रान्सच्या दौऱ्यावर रवाना झाले. पॅरिसमध्ये आयोजित कृत्रिम बुद्धिमत्ता कृती शिखर परिषदेचं सहअध्यक्षपद ते भूषवतील. मार्सेली इथं सुरू होत असलेल्या भारताच्या नव्या वाणिज्य दूतावासाचं उद्घाटन ते करणार असून तिथल्या आंतरराष्ट्रीय औष्णिक अणुभट्टीलाही ते भेट देतील. जनगणनेला विलंब झाल्यामुळे देशातले जवळपास चौदा कोटी लोक अन्न सुरक्षा कायद्याच्या लाभापासून वंचित राहिले आहेत. त्यामुळे सरकारनं लवकरात लवकर जनगणना करावी, अशी मागणी CONGRESS च्या ज्येष्ठ नेत्या सोनिया गांधी यांनी आज राज्यसभेत केली. अडतीसाव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत MAHARASHTRA नं आतापर्यंत एकशे वीस पदकांची कमाई केली आहे. यात एकोणतीस सुवर्ण, त्रेचाळीस रौप्य आणि अठ्ठेचाळीस कांस्य पदकांचा समावेश आहे. पदक तालिकेत MAHARASHTRA तिसऱ्या स्थानी कायम आहे. बेचाळीस सुवर्णपदकांसह सेना दलाचा संघ पहिल्या, तर एकतीस सुवर्णपदकं पटकावून कर्नाटक दुसऱ्या क्रमांकावर आहे. आकाशवाणी MUMBAI च्या केंद्रीय विक्री विभागातले सहाय्यक संचालक रवीश मंगळवेढे यांचं आज सकाळी दीर्घ आजारानं निधन झालं. ते एकोणसाठ वर्षांचे होते. केंद्रीय विक्री विभाग MUMBAI तसंच रत्नागिरी आकाशवाणी केंद्रावर विविध पदांवर त्यांनी काम केलं होतं. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये आज दिवसअखेर पाचशे एकोणपन्नास अंकांची घसरण झाली आणि तो सत्याहत्तर हजार तीनशे बारा अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही एकशे अठ्ठ्याहत्तर अंकांची घसरण नोंदवत तेवीस हजार तीनशे एक्क्याऐंशी अंकांवर बंद झाला. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आकाशवाणी MUMBAI चं पुढचं प्रादेशिक बातमीपत्र ऐकूया संध्याकाळी सात वाजता. नमस्कार.